Hello guys, welcome back to mini vlog. आणि आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे. आज आपण आहोत फेमस राजू छोले भटुरे तर अ, राजू अंकलचे छोले भटुरे टेस्ट आणि अ, गुगलच्या तुम्ही टाकाल गुगलला तर फेमस भटुरे म्हणून राजू अंकल छोले भटुरे असं लगेचच येईल.
नीट बस रे सोनू.
ते आहे धनकवडीमध्ये आणि आता आपण तिथे जाणार आहोत. तर ऑन the way आहोत आणि मेडिकल कॉलेजच्या अगदी अ, जवळच आहे.
मॅप लाव, चल पटकन.
तर आनंद आहे आणि अ, शंकर महाराजांचं ज्योतिर्लिंग बाजूला पाया पडणार आहे.
हा का ग?
तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या नक्की पूर्ण हो. तर चला आता आपण पोहोचूया राजू अंकल छोले भटुरे.
हा पण
तर टेस्ट कशी असणार आहे, काय असणार आहे, तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे.
पण का
तर चला आता आपण पोहोचल्यावरच बोलू.
म्हणून नको. काय सगळं.
तर गाईज, आपण आलेलो आहोत राजू अंकलच्या इथले छोले भटुरे खायला, धनकवडी येथे. तर आता बघूयात, फेमस आहे म्हणतायत, तर आपल्याला आता टेस्ट केल्याशिवाय कळणार नाही. तर चला जाऊया आणि आपण आता आहो गेलेत आपली ऑर्डर देण्यासाठी.
एक प्लेट एकशे तीस रुपयाला आणि हाफ घ्यायची असेल तर तुम्हाला नव्वद रुपयाला. त्याच्या फुलमध्ये तुम्हाला दोन भटुरे आणि भाजी आणि सॅलड आणि लोणचं.
तर गाईज, आपले छोले भटुरे आलेले आहे, भाजी. तर गाईज, बघू शकता टम्म फुगलेला हा भटुरा. इकडे दाखव, माझं तोंड दिसतंय. आमच्या कॅमेरामॅनला सगळं सांगावं लागतं. आता या छोलेमध्ये होतं
इंस्टाग्राम
थोडासा कांदा.
पण सर चातोरो गोरे. हॅलो.
आवडला?
तर काही एकशे तीस रुपयामध्ये तुम्हाला अजून काय हवं? मस्त दोन भटुरे, टम्म फुगलेले आणि मस्त छोलेची भाजी, त्यासोबत सॅलड पण आहे.
त्या दिवशी मला आणि सौम्याला असं म्हणजे एकटा टाइम
खरंच खूप भारी जेवण झालं.
मस्त, बरोबर भटुरा फ्राय झालेला आहे आणि
भेटला फर्स्ट टाइम. सौम्याने त्याच्या घरचं सांगितलं.
छोले पण मस्त चवीला. त्याच्यासोबत हे लोणचं जे आहे ना, त्याच्यामुळे चव आहे. खरंच खूप भारी.
तर चला गाईज, मी माझे छोले भटुरे एन्जॉय करते. तुम्ही जर कधी या रूटने आला तर नक्की धनकवडीमध्ये राजू अंकल छोले भटुरे ट्राय करा. Bye bye.